गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मनाली टूरच्या शेवटच्या दिवशी. आज आहे आपला डे सेवन का डे एट आहे वाटतं. अं, तर आपल्या आज ट्रिपचा इथून अं, निघण्याचा शेवटचा दिवस आहे. अमृतसरमध्ये होतात पण आता आपण आज दिवसभरात काय पाहणार आहोत, तर आपण पहिलं पाहणार आहोत गोल्डन टेम्पल, त्यानंतर आपण पाहणार आहोत जालियनवाला बाग जे झालेलं ते बघणार आहोत, आणि अजून थोडं लोकल मार्केट फिरणार आहोत इथलं अमृतसरचं. आणि संध्याकाळी आपली सहा सात वाजता ट्रेन आहे. सो त्यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे. खूप एवढे दिवस मजा केली, पाच सहा दिवस भारी वाटलं. अं, आणि काय सांगू, हे दिवस कसे गेले कळायला नाही. पाच सहा दिवस सर्व मित्रांसोबत होतो आम्ही, सोळा जण आलेलो, प्लस इथे अजून अं, दुसऱ्या मित्रांचा थोडासा ग्रुप बनला. अं, तर सर्वांसोबत खूप भारी वाटलं. असं वाटत होतं हे दिवस संपूच नाही, अं, पण ठीक आहे, ट्रिप आहे, सारखी सारखी आपण प्लॅन करू शकतो. आता बघू ह्या वर्षात किंवा पुढच्या वर्षात आणखी एक अशी एक मोठी ट्रिप करू आणि माझ्यासोबत तुम्हाला देखील त्या ट्रिपमध्ये घेऊनच जाईन मी, त्याबद्दल काही नाही. आणि तेच मी मागच्या ब्लॉगमध्ये देखील सांगितलं की हेच की अं, मला सुद्धा विश्वास बसत नाही की मी आपलं चॅनल ओपन केल्यानंतर एवढ्या लवकर तुम्हाला असं आपल्या चॅनलमार्फत अं, फिरवायला घेऊन येईन माझ्यासोबत. बट खूप चांगलं वाटतंय आजच्या दिवसभरात आम्ही एन्जॉय करतो. सगळे मुलं आता आहेत रूममध्ये वगैरे, मी वरती आलो थोडं, आता तिथे गाणी लावून मला शूट करून देत नव्हते म्हणून मी वरती आलो आणि आता करतोय शूट वगैरे होईल. आणि Please please like like share subscribe.
Like share subscribe. भाई, माझा पण YouTube channel आहे unseen Piyush. Like share subscribe. तुम्हाला ह्याच ट्रिपचा खूप वेगळा वेगळा कॉन्टेंट ह्याच्या नजरेने पण बघा, माझ्या नजरेने पण बघा भाई, खूप भारी कॉन्टेंट आहे.
Okay, नक्की नक्की आपल्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा भाई, सगळ्यांना सपोर्ट करा, सगळं भारी ब्लॉग बघायला भेटणार आहे.
नक्की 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 नक्कीच नक्की सबस्क्राईब.
चलो भाई, लाईक शेअर सबस्क्राईब.
बघितलं आता त्यांनी सांगितलं, तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन आधी सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिसतंय तिथे देखील नक्की टाईप करा. चला तर मग भेटूया आजच्या दिवसभरात आपण काय काय करणार आहोत, तोपर्यंत पुढे जाऊया. गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघताय आज आपल्या ट्रिपचा लास्ट डे आहे अ, फिरण्याचा. तर आज लास्ट डेचा आधी आपण नाश्ता करायला आलोय. या साईडला चहा, कॉफी, ब्रेड, रोटी, अ, छोले, त्यानंतर अ, या साईडला आहेत पोहे, या साईडला मिठी खीर आणि या साईडला आहेत बॉईल एग्स. सर्व आता या आपण बसतो इथे नाश्ता करायला. मी तुम्हाला म्हटलं होतं की आपलं हॉटेल जे की असं पेट्रोल पंप दिसतंय समोर, बट हॉटेल हे आतमधून खूप भारी आहे. मी तुम्हाला हॉटेलची एंट्री काल दाखवली नव्हती, तर ती आता दाखवतोय. हे बघा, हे आपल्या हॉटेलची एंट्री आहे संपूर्ण. आपण हॉटेलमध्ये आता एंटर करू. हे रिसेप्शन, रिसेप्शनमध्ये आल्या आल्याच असंही आपले बाप्पाची सुंदर मूर्ती.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाजूला असा हा एरिया आहे, इकडून स्विमिंग पूलसाठी बघताय, हा स्विमिंग पूल आहे. या साईडला कॅन्टीन, म्हणजे आतमध्ये जेवणासाठी बाहेर देखील जेवू शकतो, सिटिंग आहे. तिथे देखील कॅन्टीन आहे, इथे त्यांचं किचन आहे. हा स्विमिंग पूल.
बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तर आपली ट्रिप सात दिवसाची झालेली आहे. सो कसं वाटले सर्वांना?
ही पोरं दहा दिवस घराच्या बाहेर राहिली, दहा दिवस घराच्या बाहेर राहू शकत नाही ती मुलं.
अच्छा, तर एक ठरलेलं आहे की आपण सोळा नाही, यावेळी सतरा जण नाहूरला जायचंय.
आ. आमच्या पोराने इथे डायरेक्ट गरबा चालू केलेला आहे लॉबी मध्ये, बघताय. आपण फायनली ह्या हॉटेलला आता चेकआउट करतो आणि आजचा हा आपला ह्या ट्रिपचा शेवटचा चेकआउट आहे. सर्व बघताय मा- मागे आपल्या बॅग वगैरे लोड होत आहेत बसमध्ये. ही दुसरी बस आहे आपली, त्यामध्ये देखील बॅग लोड होत आहेत. आणि मग आता आपण इथून निघणार आहे. आता डायरेक्ट जाणार आहोत आपण गोल्डन टेम्पलला. तिथून एक जालियनवाला बाग म्हणून अ, जे आहे तो स्पॉट, त्या स्पॉटला व्हिजिट करणार आहोत. आणि मग नंतर आपली संध्याकाळी ट्रेन आहे, तर मग ती अ, अमृतसरवरून आपण ट्रेनने मुंबईच्या ठिकाणी रवाना होणार आहोत. तो आनंद, कैसा लगा इतना ट्रिप अपना?
ट्रिप अच्छा था, लाइक बोलने को क्या था, इतना भी अच्छा नहीं था जितना अपन, अब तो पता अपन लोग कितना वाइब करते हैं, इतना वाइब नहीं हुआ।
बराबर.
ज, कल का दिन और आज का दिन बेस्ट था, उसके बाकी जो दिन थे थोड़ा बोर्ड में निकला, बट कल और आज का दिन बेस्ट था।
हाँ ना, बेस्ट था.
Everything was sorted, hotel was sorted, the swimming pool was sorted, everything was sorted.
Okay okay okay. ते बघताय आता आपला पूर्ण आता आपल्या पूर्ण ग्रुपचा एक शेवटचा फोटो होणार आहे, त्यासाठी सर्व रेडी होत आहेत. एक शेवटचा फोटो हा ग्रुप सोबत काढ काढण्यात येईल आपल्या ट्रिपचा. बघता एवढे जण होते, जवळजवळ एक साठ सत्तर ऐंशी मुलांचा हा आपला ग्रुप होता. आज सर्वांच्या खूप मेमोरीज आता या सात आठ दिवसाच्या झालेल्या आहेत. सर्वांनी पूर्ण गुड वाईब्स घेऊन आता आपापल्या घरी जाणार आहेत. आता आम्ही गोल्डन टेम्पलसाठी जायला निघालोय. ते एका रिक्षामध्ये आम्हाला अकरा जण बसवले. आनंद, कैसा लग रहा है?
Adventurous life भाई, एडवेंचरस लाइफ, हल्का सा भी कुछ हुआ डायरेक्ट गिर के सर भी फूट जाएगा।
बघताय इथे आपल्या बाईने आपल्याला रुमाल बांधलेले आहेत गुरुद्वारामध्ये जाण्यासाठी, छान दिसत आहेत.
ए थांबे, किती झाली किती झाली?
चला तर मग तुम्ही पण माझ्यासाठी अं, माझ्यासोबत या आणि जाऊया गुरुद्वारामध्ये. और आनंद, सत श्री सत श्री अकाल पाजी.
मस्त लग रहा है। सत श्री अकाल, सत श्री अकाल।
अं, तर जातोय आता गोल्डन गोल्डन गुरुद्वारा. तिथे गोल्डन टेम्पल बोलल्यावरती ते रिस्पॉन्स आपल्याला नाही करत. त्यांचं म्हणणं असं आहे की आपलं हे मंदिर नाही आहे त्यांचं, अं, हे गुरुद्वारा आहे. त्यामुळे आम्ही ते मंदिर किंवा टेम्पल असा वर्ड यूज करतो, तर ते लोक लगेच खटकून बोलतात की गुरुद्वारा आहे. त्यामुळे एक थोडं ही आहे, पण ठीक आहे. मंदिर मंदिर मस्जिद और गुरुद्वारा सब एक ही है और हम इंडियन है पहली बात तो, तो इसके लिए हम इंडियन सब मिलजुल के भाई भाई जैसे रहेंगे. हा संदेश यातून खूप मोठा आहे. हा इथला लोकल मार्केट आहे गुरुद्वारा समोरचा. ह्याच गुरुद्वारा परिसरात हे प्राचीन श्री शनी जी मंदिर आहे, स्थापना बघताय सतराशे एकसष्ट असे यांनी दाखवलेलं आहे. मग जमलंच तर इथे देखील दर्शन घेऊ आपण. आणि ह्या बघा, ह्या परिसरात आपण आलोय. इथे आपल्या मोफत आपल्या चप्पल शूज काय असतील ते ठेवण्याची जागा आहे, सामानघर आहे बोलतात. ही फ्री सेवा आहे एकदम. तर मग दिलेले आहेत आपले सर्वांचे. आम्ही पायातल्या चप्पल काढून शूज वगैरे काढून आलोय आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. आता तिथून आतमध्ये एंट्री आहे, इथून जे मेन मुख्यद्वार आहे मला वाटतं, आणि तिथून मग आपण आतमध्ये एंटर करणार आणि मग जाणार आतमध्ये गोल्डन टेम्पल बघायला. आजूबाजूचा परिसर बघताय, खूप भारी आहे, खूप भारी वाटतंय. हे बघा समोर पाण्याचा एकदम असा फवारा, खरंच खूप भारी आहे. चला तर मग लवकरच आतमध्ये जाऊया. तर पहिले इथे हातपाय धुवायचे असतात गुरुद्वाराच्या आतमध्ये, मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी. आपण पण इथे हातपाय आपले हात धुवून घेऊया. Please hand wash.
गरम नाहीये, पण असं आहे की हात धुवू शकतो.
तर बघताय मित्रांनो, आत्ताच आपण जस्ट आलोय गोल्डन टेम्पल जवळ. इथे थोडं व्हिडिओग्राफीला पाबंदी आहे, आपण जास्त तुम्हाला काही शूट करून नाही दाखवणार, बट हे समोर आहे.
हे तर तुम्ही माझ्यासोबत बघताय हे आपलं गोल्डन टेम्पल. थोडं आपल्याला व्हिडिओ शूटसाठी ही आहे, पण भारी दिसतंय. कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. मी तुम्हाला थोडं ज-, जितक्या जवळून दाखवता येईल तितक्या जवळून दाखवतो. खूप खूप आता आम्ही जवळ होतो मंदिराच्या आणि आता आम्ही गोल राऊंड मारून, अ, जातोय इथून. खूप भारी वाटलं. जास्त इथे फोटोशूट अलाउड करत नाही, त्यामुळे जास्त व्हिडिओ बनवत नाही, पण, अ, खूप भारी आहे वातावरण. ठीक आहे, चांगलं आहे, थोडं पीसफुल आहे, शांतता आहे जास्त. तर, अ, मित्रांनो आताच आपण, अ, गोल्डन टेम्पलच्या आतमध्ये जाऊन आलोय. अ, भारी होतं, ठीक होतं, पण तिथे आपल्याला व्हिडिओग्राफी करून नाही दिली त्या लोकांनी, त्यांचा तो रूल आहे. फोटो अलाउड होते बट, अ, व्हिडिओ अलाउड नव्हती. सो म्हणून आपण मग, अ, जास्त काही व्हिडिओ दाखवली नाही तुम्हाला. जे काय काढ, अ, मला पॉसिबल झालं ते मी काढून, काढून तुम्हाला दाखवले. अ, बाकी ठीक होतं, चांगला पॉझिटिव्ह वाईब होते. आता आलोय बाहेर, हे लोकल मार्केट आहे, थोडंसं बघूया काय खरेदी केली तर आम्ही या लोकल मार्केटमधून खरेदी करू. अ, आणि मग नंतर, अ, थोडा अजून एक पॉईंट कव्हर करायचा होता आम्हाला, तर बघूया जे जमते तर ते पण करू. आणि मग नंतर आपण आपल्या रेल्वे स्टेशनला जाऊन आपली ट्रेन पकडू. ते आमची पब्लिक थोडी खरेदी करते. भाई पंजाब में आके लस्सी नहीं पी तो क्या पिया? हाँ क्या पिया, बराबर है.
क्या पिया?
तो अभी हम लोग सब लोग आ गए इधर सुदर्शन मिल्क सेंटर में लस्सी पीने को. देखते हैं अभी लस्सी का ग्लास,
हाँ, सुनने में आए एक ग्लास इतने बड़े रहते, इतने बड़े सुनने में आए
अभी पता नहीं कि हमें कितना बड़े है.
खाना नहीं खाएंगे.
सिर्फ, अब देखते आप।
हाँ ठीक है, अभी देखते कितना बड़ा ग्लास मिलता है. सर वो लस्सी का ग्लास पिएगा कि नहीं?
पियेंगे ना, पचास का ग्लास है, भर के देंगे.
पिएंगे ना? पचास का ग्लास एक. अच्छा है प्रोसेस, लस्सी बनवायची प्रोसेस बघताय. इथे एक मशीन आहे, त्या मशीन मध्ये हे सर्व दही टाकतायत. बघा मलाई,
अजय मलाई आहे, हे मलाई
आणि रोशन लस्सी बघून खूप खुश झाला. रोशन काय वाटतं?
दहीची मलाई, आणि ते टाकतायत या भांड्यामध्ये.
लस्सीचा खूप मोठा फॅन आहे. होप सो तो डिसअपॉइंट नाही होणार लस्सी पिऊन.
प्रोसेस बघा. आता ही जाते शक्कर,
साखर टाकतो.
खूप एक्सपेक्टेशन नाही आलाय तो.
ही गेली साखर.
आता त्याच्या आतमध्ये साखर टाकली आहे.
काय इथे लस्सी, लस्सी एक नंबर आहे. कशी कशी आहे?
खूप खतरनाक आहे, भारी, एकदम भारी आहे. आता वाटलं की पंजाबला येऊन लस्सी काय असते.
तर खूप फेमस आहे इथे. गर्दी बघा.
लस्सी कैसी है?
लस्सी तो बेस्ट है, बट वाघा बॉर्डर की और बेस्ट थी.
और कित और ये कितने रुपए की लस्सी है?
ये फोर्टी फाइव रुपीज़ की है.
अच्छा, फोर्टी फाइव की है.
फोर्टी फाइव की है और फोर्टी फाइव में वर्थ it नहीं है.
ओके ओके, जरा बड़ा ग्लास चाहिए था क्या?
कि जो हिसाब से, हाँ एक्चुअली बड़ा ग्लास मिलना चाहिए.
जर तुम्ही भांडूपमध्ये जाल, भट्टीवाडा नावाचं दुकान आहे, असं हे आहे, एरिया आहे, तिथे गणेश लस्सी म्हणून बोला, एवढी बेस्ट लस्सी आहे ना. आता पंजाबमध्ये आम्ही चार पाच ठिकाणी तर प- लस्सी ट्राय केली आहे, पण त्याच्यासारखी बेस्ट लस्सी मिळाली ना आम्हाला पंजाबमध्ये, पंजाबमध्ये असून पण.
हाँ. हम्म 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 हम्म.
तुम्ही त्याची जर मलाई लस्सी ट्राय केली तर पंजाबची लस्सी विसरून जाल, एवढी भारी लस्सी आहे त्याची.
तो ये सुपर था. प्रखंड होई जिला अहिराने से हिला.
ओहो,
तो जितने भी यादव भाइयों, यादव समाज के लोग देख रहे हो, विघ्नेश भाई को जरा सब्सक्राइब कर दीजिए.
thank you thank you. तर बघताय मित्रांनो, आज आपला ह्या दहा दिवसाच्या ट्रिप मधला पक्का पक्का जरूर जरूर.
फिर आएंगे हम लोग मिलने एक बार.
अ, खूप भा भारी वाटलं. दहा दिवसात आपला हा अ, ची ही जी आपली ट्रिप होती ते आता कुठेही संपते. अजून पुढे आपली ट्रेनची जर्नी बाकी आहे दीड दिवसाची, बट तरी आपण आता ह्या फायनली आपल्या बसला बाय बाय करतोय, कारण का खूप वेळा खूप दिवस या बसने आपल्याला इकडे तिकडे फिरवलं, अ, त्यामुळे देखील हा बसमधले क्षण पण खूप भारी भारी होते. अ, मजा आली. तर बघूया आता शेवटचा हा प्रवास आहे बसमधला. एक आपल्या अमृतसर स्टेशनमधला दहा मिनिटाचाच प्रवास आहे, इथून जवळ आहे. आता दहा मिनिटं आपण एक प्रवास करून मग आपण स्टेशनला उतरणार आहोत. चला तर मग भेटूया. तर हाय आपला सुखपाजी और अ, दस दिन हमारे साथ था ये भाई, बहुत बढ़िया लगा. हाँ हाँ हाँ, thank you thank you.
और आप भी ओके, मिलेंगे Bombay में, ठीक है,
पक्का पक्का, बम्बई आओ तभी मिलेंगे. ओके ओके, पक्का पक्का
एंजॉय करना, फिर आना.
पक्का जरूर आएंगे. तर अ, बघता मित्रांनो, फायनली आपला ट्रेनचा सफर चालू झालेला आहे. अ, आता सगळेजण आम्ही आलो, सगळे आमच्या आर ए सी तिकीट आहेत, थोड्या कन्फर्म ए सीवाले आहेत त्या पुढे आहेत, तिथे पण तुम्हाला नाही, मी उद्या सकाळी मे बी जाऊ तिकडे किंवा आज रात्री गेलो तर जाईन मी तिकडे झोपायला वगैरे. तर आमच्या आर ए सी आहेत अ, दहा तिकीट आणि सहा तिकीट आहेत कन्फर्म ए सीमध्ये. सो आम्ही ते स्लीपरमध्ये आता बसलोय. अ, जरा असं थोडं टाइमपास, नाश्ता वगैरे काय करून जातो.
और पूरा डर का माहौल है, सब लोग डरा दिए, इज्जत का फोन चोरी हो गया है.
हा, इथे ह्या ट्रेनमध्ये हाच एक लफडा असतो की ते अमृतसर आणि लुधियाना हे दोन स्टेशन असे आहेत बोलतात की तिथे खूप अ, जास्त जास्त चोरी होते. तर आमच्याच ग्रुपमधली एक मुलगी आहे, तिचा मोबाईल या ठिकाणी चो चोरीला झालेला आहे. खूप वाईट वाटते, ती रडते बिचारी. बट तेच आम्ही पण त्यासाठीच ध्यान म्हणजे लक्ष ठेवतोय आपल्या सर्व गोष्टींवरती वगैरे. बॅग वगैरे आम्ही सर्व लॉक करून ठेवले, चेन वगैरे. तर इथे येताना फक्त तुम्ही पण प्रवासात मेन काळजी घ्या, हेच मी सांगेन. चला तर मग डायरेक्ट भेटू आता आपण रात्री किंवा सकाळी. रात्री जर काही खायला मागवलं तर ते जर जमता आलं शूट घेता तर ते मी दाखवेन, किंवा डायरेक्ट आपण ते सकाळी उद्या भेटू. चला तर मग तात्पुरता बाय बाय.